कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पेलण्यासाठी कानपूरहून मुंबईत आलेल्या नंदिनी तिवारी या बावीस वर्ष तरुणीने आयुष्य संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललंय. नंदिनी तिवारी ही एरोली सेक्टर एकमधील एका पेंगेस्टमध्ये राहत होती. ती एका खासगी कंपनीत केवळ बारा हजार रुपयांवर नोकरी करत होती. याच पगारातून घरभाडं, स्वतःचा खर्च आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांच्या गरजा भागवायचा ती प्रयत्न करत होती. पण या सर्व अपेक्षांचं ओझं तिच्यासाठी जड झालं. शनिवारी ती कोणालाच दिसली नव्हती. दरवाजा बंद असल्यानं रविवारी शेजाऱ्यांनी बनावट चावीने दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य हृदय हेलावणारं होतं. नंदिनीने हॉलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली होती. पोलिसांनी तातडीने मृतदेह ताब्यात घेत रुग्णालयात हलवलं. तिच्या खोलीत सापडलेल्या डायरीत तिनं लिहिलं होतं, पगार पुरत नाही, सगळ्या गरजा भागत नाहीत. या शब्दांमधून तिची मनस्थिती आणि ताण स्पष्ट जाणवत होता. रबाळे पोलीस ठाण्याच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वृषाली पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार नंदिनीला तिच्या आर्थिक अडचणी आणि अपुरी कमाईमुळे नैराश्य आलं होतं. काही दिवसांपूर्वीच तिनं आपल्या मैत्रिणीकडे परत कानपूरला जाण्याचा विचारही बोलून दाखवला होता. नंदिनीची ही आत्महत्या फक्त एक आकडा नाही, ती एक हाक आहे. आजच्या तरुणाईसमोर उभी असलेली आर्थिक, सामाजिक आणि मानसिक लढाई अधोरेखित करणारी. या प्रकरणी रबाळे पोलीस तपास करत असून पुढील कारवाई सुरू आहे. The police news bureau, Airoli.